न्यूज सुपर वन सत्याचा बुलंद आवाज अशा ताज्या महत्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन श्री रवी नारायण करगळ बंधू रानार चव्हाणवाडी नारायणबाग तालुका शिरूर जिल्हा पुणे यांनी प्रमाणे याही वर्षी तीन हजार पाचशे किलो केशर आंबे श्री साईबाबा संस्थानला देणगी स्वरूपात दिल्या

जे बाबांचिंग विकल्यानंतर भरभरून दान या ठिकाणी घरी येतो तशाच प्रकारचं दान जे आहे ते पसंत भक्ती करत असतो काल करगा म्हणतो म्हणून बाबांचे भक्त आहेत शिरोड नारायण बाग येते ते भक्त जे ते म्हणजे एक सहा वर्षापासून जे ते नियमितपणे केशर आंबे जे आहेत ते पसंतलयामध्ये दाखवत असतात काल ते मी जो मंगळवार दिनांक सत्तावीस मे रोजी संस्थानच्या साई प्रसादालयात साई भक्तांच्या प्रसाद भोजनासाठी या आंब्यांच्या रसाचा समावेश करण्यात आला साई प्रसाद भोजनात या केशर आंब्यांचा रस साई भक्तांना प्रसादरूपी देण्यात आला न्यूज सुपरवन साठी राजेंद्र दुंबळे शिर्डी